मावशी रवली को? अरे बघ तरी आवाज दे, खंय रवली ती.
अगं राधे तू हळूहळू चालना, या मथुरेच्या बाजारी भेटना. अगं राधे तू हळूहळू चालना, या मथुरेच्या बाजारी भेटना. तुझे केसात आहे गजरा, करू नको तू नखरा. तुझे केसात आहे गजरा, करू नको तू नखरा. अगं राधे तू हळूहळू चालना, या मथुरेच्या बाजारी भेटना. राधे तू हळूहळू चालना, या मथुरेच्या बाजारी भेटना. तुझे केसात आहे गजरा, करू नको तू नखरा. आहे गजरा, करू नको तू नखरा. तिथे भेटेल यशोदेचा हरी, करील तुझ्याशी ग कुरघोडी. तिथे भेटेल यशोदेचा हरी, करील तुझ्याशी ग कुरघोडी. तुझ्या नाकात आहे नथनी, न करील तो तुझी ग गोडी. तुझ्या नाकात आहे नथनी, न करील तो तुझी ग गोडी. तुझ्या नाकात आहे नथनी, न करील तो तुझी ग गोडी. अगं राधे तू हळूहळू चालना, या मथुरेच्या बाजारी भेटना. अगं राधे तू हळूहळू चालना, या मथुरेच्या बाजारी भेटना. तुझे केसात आहे गजरा, केसात आहे गजरा.
अगं चल की. ए मावशी रवली गो? वेळ झालो किती आता?
बघ तरी आवाज दे.
बघतोय हा आवाज दे. मावशे, ये मावशे.
इलय, इलय, पोरांनो, इलय, बघ, इलय.
अगं चला गवळणी जाऊ चला या मथुरेच्या बाजाराला.
अगं चला गवळणी जाऊ चलाया मथुरेच्या बाजाराला ग.
मावशे, घे मावशे.
लय लय पोरांनो लय. काय ग पोरांनो, काय होता तुमचा?
होतच का एवढं वेळ? दिवस का इलो तो बघ.
म्हणजे माझ्या दिल्याने कुंदान हाक मारले, म्हातारे जातो ग.
होय का?
या आमच्या कुंदा, त्यामुळे परत 5 मिनिटं गेली माझी. ह्या पोर आई जावा रडान हुद्दोर गेला. ह्या गो पोर
बाहेर पडले.
बाहेर पडले का नाही दिसता त्याका आता हगीत लावू पाहिजे. हगीत काहीतरी घ्यावा पोराक लावते. हगीत लावल्याशिवाय पर्याय आता गुलाब तर मुंबई सुना तर सुरुवातच केले. हगीत काय गावतो नी.
बघूया वाटेत बघूया, चल.
मग चला की.
एक तर उशीर झालो तुझ्यामुळे, दिवस का इलो तो बघ.
अरे मरू दे दिवस बाजार.
अग दिवस उगवणी किती आला, उशिरा फार झाला ग.
काहीतरी बघलं हा.
मावशे, आमका विचारतास तरी तू काय घेतलं?
मी पोरांनो काय घेणार? नेसले गोंडपाट आणि घेतले बरोबर. आणि काय घेणार वेगळा? चल की.
चल की.
मथुरे जाण्याला उशीर झाला की काय ग, मथुरे जाण्याला उशीर झाला की काय ग, मथुरे जाण्याला उशीर झाला की काय ग, मथुरे जाण्याला उशीर झाला की काय ग. झाला की काय ग, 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 मथुरे जाण्याला उशीर झाला की काय ग.
चल की.
लवकर ये.
काय लय म्हणजे काय काही जाताच कर तुमका काय सोडून बसलं?
इलो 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 इलो.
मावशे, कोण का हा डोम कावळा?
हा
डोम कावडा, डोम कावडा काय कोणतं बघतय?
लय भारी आहे, जा सोडू नको, सोडू नको,
काही जाताच तीच बघतय. हे पुढे जायचं नाही.
सोडू नको. अरे लय भारी आहे.
काय पाहिजे ते? कोण कावळ्या तू?
ते पिचिंदारा
अरे कोण म्हणजे कृष्णाचा सवंगडी सुदाम पेंद्या म्हणतात.
भारी आहे दोन दोन भारी आहेत. अरे सोडू नको,
My name is Pendya.
सोडू नको.
This is a my वाकड्या. My friend. काय तुमका वाटला?
जबरदस्त
पेंद्या.
अरे कुर्लेचा की साया कुर्लेचा?
अरे तर आता समजा खायच्या कुर्ले जो आणि खायच्या साये कुर्ले जो तो ऐकलंस का?
तो टँगातल्यान बसतात.
काय अशीलदान द्यायचं.
आशिलदान म्हणजे भाऊ दिलू का?
अरे अशीलदान म्हणजे कर, कर दिल्याशिवाय तुमका सोडणार नाही.
कर कुठलो
अजिबात नाही.
जमिनीचो कर, रस्त्यान जाणार त्या वाटेचो कर म्हणजे पैसे.
पैसे?
हा
अरे सर,
12 आणि 12 24 वर्ष आम्ही या रस्त्याने जातो, कोणी आमची वाकडी केलेली नाही.
हा आता आम्ही वाकडे करू गेलो, हे वाकड्याने मी
ए लय बोलता खेळला.
लय बोलता टाकी नाहीसा करू.
हा आजच्या भारी, आजच्या नको, अजिबात नको रे.
त्यांना 105
कृष्ण देवान सांगलेला अशील दान दिल्याशिवाय सोडणार नाही तुमका.
आशिलदान नाही.
अजिबात नाही, अजिबात नाही.
नाही नाही
खेळण्याचा काय किती ताट आला तुका माहित नाही.
अरे तू थेरडा काय बोलतलस?
105 वर्ष, 105 वर्ष आम्ही रस्त्याने चाललो जातो, तो आमचा कोणी आशिलदान नाही आणि कर नाही. तू कावाळ घेणारा कोण कर चला की.
पेंद्या पेंद्या, माझं नाव पेंद्या. ए पुढे जायचं नाही.
रे सोडू नको.
ए स्टार्ट, पुढे जायचं नाही.
हो.
पुढे जायचं नाही. पुढे जायचं नाही.
नको! सोडू नको अजिबात! अडव तू, अडव! अडव! पाठी बघताय मी तर. चल रे.
मावशे आता काही आमका सोडणार नाही, काहीतरी करू हव्या.
ते बघताय रे. आहा! लय भारी आहेत. लय टकाटक. लय भारी आहेत.
अकडे चल तू.
इलो, इलो.
अरे वाटे बदललेली आहेत वाटे.
पैसे पैसून बघ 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 आधी कापीर चढताय बघतोय. केरडा काहीतरी बोलता, केरडा कडे लांब वाकाल बघ, लांब लांब केरडा. बाई काय झाली आहे.
हे माहीत नाव आहे. नेमकी. नेमकी. बोल. बाजारात घेऊ नको सांगले तरी. कावळे कसे बुडी येते बघ, धरून येते कावळे. येतलं? हा? बाजाराकडे येतलं? धावतलं?
दुधाचे माठ भरोनी शिरावरी जाऊ मथुरे बाजारी. दया दुधाचे माठ भरोनी शिरावरी जाऊ मथुरे बाजारी. तुझ्या रूपात, तुझ्या रूपात चांदणं पडलंय ग मला तुझ्या. माझं काळीज लागलंय ना तुझ्या. माझं काळीज लागलंय ना तुझ्या.
तुझा काय नाही.
I, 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 I.
देवा धाव रे धाव, मेलो रे, मार खाऊन मेलो रे.
बाबा रे, बाबा रे.
हरी तू आमुचा कैवारी, आले विघ्न हे निवारी.
बाबा. हात खाऊन देते सांग.
वा वा, घेऊन टाकूक तरी घरात जाऊ पोचो खाया.
झाला तरी काय तुला?
अरे झाला तरी काय काय मेलो हे बघ सोलल्यानी हा.
ये कोण?
I I I I I, ह्या काय केलं रे ता बघ.
ये ये ह्यो तो
ह्यो देव कृष्णदेव.
ह्याचा ऐकलं आणि तू केलं
अरे ह्या बघ.
मला एवढे जवळ स्वप्न नाही.
मेलो मेलो.
अरे तुझी बाबा तुझा गोडी गोलाबीन बोलतस तो आमका तर नको.
नको.
आम्ही कंटाळलो, या जीवाक कंटाळलो. मी आणि ते तीन पायाच्या बोलावलं, तिसरो नको ते तो मोडलो.
तुका आता समजलं मेले, तुका आता समजलं.
ह्या काय ता बघ, ह्या बघ.
आणि अकडे देखो, अकडे देखो.
वर बघ या खाली बघ. अरे पाठीवर हात भोडून जा होण्यासारख्या नाही. ह्या बघ कारागिरी मस्त का रे बाब्या कित्याक पण आणून बघलंय, कसा तरी पाळ देत पण नाही म्हणत बाबा, ह्या होण्यासारख्या नाही.
अरे होईल बघ तरी एकदा. बघ थांब, मी हात ओढतो बघ.
शे नको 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 नको.
ए पोरा, ए ऐका नको, कर्मान मरशे.
हे? नको नको बाबा, तुझी आमका धारणा नको.
नको नको. ए बाबा नको, केलं तेवढा बस झाला.
गेलो आम्ही कर्मात. बस झाला बाबा, नको नको. शे
बाबा तू ऐका नको,
बघ तरी.
शे हात भोवून आम्ही घेणार नाही तुझं, तुझी कामगिरी आमका अजिबात नको.
ए ऐका नको. ए बाबा, ए अरे बाबा
थांब
शे नको मेलो.
तू मार.
हे बघ कडा जाता.
ए पोरा तू मारणार, तू
बघ आता, बघ बरं वाटेल.
अरे बाबा बिरमुळो पण आमका घेवचो नाही.
मारणार रे.
बघ बरं वाटेल बघ.
ए बाबा, ए बाबा रे,
शे ह्या बघ काय केलं नाही बघ.
बघ बरं वाटेल बघ.
ह्या काय ता बघ,
मागा घालणार परत. डेको डेको करणार माझं.
ह्या काय ता बघ, ह्या बघ, ह्या बघ, ह्या बघ, खडे खडे सोलले नाही ते थेरडा म्हणून त्याने बघ, खडे खडे लात मारले ना ती बघ.
माझो हात माहिती करणार. ए ए ए ए हात लावता माणसं.
अरे हात लावू नको बाबा, नको नको नको.
ए मेल्या.
बघ आता, बघ बरं वाटतं असेल बघ.
ए ए काय काय
हा, होय रे, होय वाय, होय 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 अरे वाकड्या वायच बरा वाटता रे.
खरा सांगतो बघा.
काय होय वाकड्याच्या जरा ओढून बघ.
ए बाबा काय ओढून बघ.
अरे होय वाकडे, माका जरा बरा वाटला.
ए बाबा नको. ए बाबा
अरे वाकड्या माका बरा वाटला. हा वायच बरा वाटला, वायच बरा वाटला. अरे अरे वा, वाकडो सोयीन तर आम्ही सगळे सोयीन.
ए
उठ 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 काय चांगला जबरदस्त हा.
अरे जबरदस्त. हा
मग आता चालवून जाऊ शकतो आम्ही खडकात.
होय. आईला अरे त्यांचा अरे मला काय होत माहितीच ना.
पोरगे धरून टाकून इलस तू. अरे उठ.
सोळा छत्र्या घेऊन येतले.
अरे मग हा.
16 छत्र्या घेऊन येतले.
ही कामगिरी पूर्ण केल्याशिवाय तुम्ही जायचंच नाही.
अरे वाघ ये.
बाबा काय सांगता?
अजून म्हणता कामगिरी पुरीच करा.
काय
अजून म्हणता पुरीच करा.
झालो? देखो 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 देखो
मेलो कर्मान रे बाबा.
देखो देखो झालो देखो सर्व देखो
आता जमेल बघ, तुला एकदाच करून बघ.
हा? नाही मेला एकसारख्या.
हा पावा घे आणि मोठ्याशा खडकावरती जाऊन बस.
पावा
हा
हे
कसलो पावा?
हा पावा.
हा?
एवढं लांब आहे का रे?
हयती फुकणी, हयती फुकणी आमका नको बाबा.
नाही रे,
मेलो कर्मानो.
अरे एकदा घेऊन तरी बघ.
कोकणी नाही.
हा?
अरे पाव.
वाकड्याच्या मनात मुळीच नव्हतं रे काना माझ्या मनात. तुझ्यासाठी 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 आले वनात रे कान्हा रे. तुझ्यासाठी आले वनात रे कान्हा रे. तुझ्यासाठी आले वनात. मुळीच नव्हतं रे काना माझ्या मना, मुळीच नव्हतं रे काना माझ्या मना. तुझ्यासाठी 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 आले वना कान्हा रे. तुझ्यासाठी आले वना कान्हा रे. तुझ्यासाठी आले वना.